राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुमारे चार आठवडे चाललं. मात्र या चार आठवड्यात हे अधिवेशन आणि विधिमंडळाचा सभागृह कशाने गाजला असा प्रश्न समोर येतो तेव्हा अनेक प्रश्न पडतात. औरंगजेबच्या कबर प्रश्नी गदारोळ, Kunal कामरा आणि Disha saliyaan प्रकरणांवर जोरदार आरोप प्रत्यारोप झाले. जयकुमार गोरे प्रकरण तसेच अनिल परब आणि Chitra Wagh यांच्यातील खडाजंगी या सर्व विषयांवर गोंधळ घालून सभागृह बंद पाडण्यामध्ये बहुतेक सत्ताधाऱ्यांचा सहभाग होता. मात्र या गोंधळाच्या पार्श्वभूमीवर सर्वसामान्य नागरिकांना काय मिळालं तर काय सांगावं असा प्रश्न उभा राहतो. या अधिवेशनात विरोधकांपेक्षा सत्ताधारीच अधिक आक्रमक पाहायला मिळालेत. खरं तर या चार आठवड्यात अधिवेशनात शेती, रोजगार, महागाई, पाणी टंचाई, शिक्षण आणि आरोग्य या विषयांवर चर्चा होणं अपेक्षित होतं. पण कोणत्या विषयांवर चर्चा झाली हे आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर अधिवेशनाच्या पहिल्या आठवड्यात काय झालं? विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात पहिल्या आठवड्यात केज तालुक्यातील मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून विरोधक आक्रमक झाल्याने धनंजय मुंडेंनी अधिवेशन सुरू झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी राजीनामा दिला. त्यावरून विरोधकांना सत्ताधाऱ्यांना घेरण्याची संधी आली होती, मात्र विरोधकांना ते घेरता आलं नाही. त्यानंतरच्या काळात मात्र गेल्या चार आठवड्यात विरोधक फारसे आक्रमक दिसले नाहीत. या अधिवेशनाच्या काळात महायुती सरकारला सळो की पळो करत घेरण्याची संधी विरोधकांना होती, मात्र सभागृहात त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणीच करता आली नाही. दुसरं प्रकरण आहे अबू आझमी आणि औरंगजेब कबर प्रकरण. त्यावेळी सत्ताधारी मंडळींनी या प्रकरणावरून लक्ष वेधण्यासाठी समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावरून गोंधळ घालत सभागृह डोक्यावर घेतलं. त्यामुळे मुंडेंच्या राजीनाम्याचा मुद्दा चर्चेतनं गायब झाला. त्याचच अधिवेशन काळात छावा सिनेमा आणि औरंगजेबवरून नागपूरला दंगल घडली, त्याचे पडसादही सभागृहात उमटले. यावरून सत्ताधारी आणि विरोधकांनी सभागृहात जोरदार गोंधळ घातला, त्यामुळे काही काळ वाया गेला. कारागृहात झालेला युवकाचा मृत्यू. परभणी येथील जिल्हा कारागृहामध्ये सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी या युवकाचा मृत्यू झाला. या युवकाचे मृत्यू प्रकरण चांगलंच गाजलं होतं. या मुद्द्यावरून गेल्या अनेक दिवसांपासून विरोधकांनी आवाज उठवला होता. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर राज्य सरकारकडून देण्यास दिरंगाई केली जात असल्याने या प्रश्नांवरून विरोधकांनी रान पेटवलं होतं. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून राज्य सरकारसमोरील अडचणीत भरच पडली होती. या प्रकरणातील शवविच्छेदन अहवाल आला, त्यामध्ये व्यंकट सूर्यवंशी या युवकाचा मृत्यू मारहाणी झाल्याचं स्पष्ट झालं. त्यावरूनही विरोधकांना घेरण्याची संधी असताना विरोधक एकवटले नसल्याने अडचणी आल्या. आता चौथा जो मुद्दा आहे तो आहे Disha saliyaan प्रकरण. पाच वर्षापूर्वीचे Disha saliyaan प्रकरण पुन्हा प्रकाश झोतात आलं. गेल्या आठवड्यात सत्ताधारी मंडळींनी Disha saliyaan मृत्यू प्रकरणावरून पुन्हा एकदा माजी मंत्री Aditya Thackeray कोंडी केली आहे. त्यामुळे बॅकफुटवर असलेले सत्ताधारी पुन्हा एकदा आक्रमक झालेत. या प्रकरणी सत्ताधारी मंडळी आक्रमक झाल्याने विरोधक बॅकफुटवर पाहायला मिळालेत. अनिल परब आणि Chitra Wagh यांची खडाजंगी. सभागृहातच माजी मंत्री अनिल परब आणि भाजपचे आमदार Chitra Wagh यांच्यात जोरदार खडाजंगी पाहायला मिळाली आहे. त्यामुळे सभागृहात आणि सभागृहाबाहेर वातावरण तापलं होतं. त्यामुळे विरोधकांच्या तुलनेत विविध कारणाने सत्ताधारी मंडळींनी सभागृह डोक्यावर घेतलं. त्यामुळे सत्ताधारी मंडळींनी विरोधकांना डोकेवर काढण्याची संधीच दिली नाही. आता हे कामरा प्रकरण.
राज्याच्या राजकारणात गेल्या पाच वर्षामध्ये अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या. राजकीय वातावरण ढवळून निघालं. आरोप प्रत्यारोपांची राळ उडणं, शेरेबाजी करणं तर कधी व्यक्तिगत टीकेची पातळी घसरणं हे आता जणू नित्याचंच झालंय. त्या सोशल मीडियाच्या एंट्रीने कहाणी थोडासा ट्विस्ट आला. याचा लेटेस्ट एपिसोड म्हणजे स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराचं नवं गाणे आणि त्यातून सुरू झालेला वाद. लोकांचे प्रश्न मांडण्याच्या मंचावर अर्थात राज्य सरकारच्या अधिवेशनातही हाच मुद्दा अखेरच्या दिवशी सुद्धा चर्चेत राहिलाय. विधानसभा निवडणुकीत एक हाती सत्ता मिळाल्याने खरं तर महायुती सरकारकडे जबरदस्त ताकद आहे. ते कोणताही निर्णय घेऊ शकतात, पण त्यांनी कोणतीही नवीन घोषणा अधिवेशन काळात केलेला पाहायला मिळाली नाही. राज्याची आर्थिक परिस्थिती कशी आहे ते या अर्थसंकल्पातून समोर आलेलंच आहे. विरोधकांकडे संख्याबळच नाही, पण जनतेने सरकारवर अंकुश ठेवण्याची दिलेल्या जबाबदारीचं भान त्यांच्याकडे दिसून आलं नाही. त्यामुळे शेतमालाच्या भावापासून ते मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक आणि शहरांमधील समस्यापर्यंत आणि विजेपासून ते सिंचनापर्यंत कुठल्याच प्रश्नांवर गांभीर्याने विशेष चर्चा अधिवेशन काळात झाली नाही. या अधिवेशनात कोणत्या विषयांवर चर्चा होणं अपेक्षित होतं? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमच्या इतरही पेजला फॉलो करा. धन्यवाद.